नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारी, अगदी साधी सिंपल, अगदी भरपूर दिवस टिकणारी, अगदी छान अशी चविष्ट निंबू आणि मिरचीची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी ती चविष्ट रेसिपी तयार आहे. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी एका भांड्यामध्ये वजनाला 150 ग्रॅम मिरच्या घेतल्या आणि ज्या काही आपण मिरच्या वापरतोय अगदी चवीला कमी तिखट आहे. जर तुमच्याकडे ह्या पद्धतीच्या कमी तिखट मिरच्या नसतील तर जर अगदी तिखट अशी मिरची असेल तर त्या मिरचीच्या बिया आपण काढून वापरल्या तरी काही हरकत नाही, जेणेकरून आपली मिरची ही अगदी कमी ती तिखट लागेल. तर मिरची ही आपण एका मिरचीचे 2 भाग ह्या पद्धतीने आपण कट करून घेतोय आणि जो काही शेवटचा देठाचा भाग असतो तो आपण राहू देतोय. ह्यामुळे काय होणार आहे, आपली जी काही मिरची आहे ज्यावेळेस आपण ताटाला लावू ते अगदी सहज आपल्याला पटकन लावता येईल आणि शिजताना देखील ते एकसारखे छान शिजतात किंवा आपण अगदी लहान तुकडे करून घेतले तरी काही हरकत नाही. तर अशाच पद्धतीने संपूर्ण मिरचीचे आपण एका मिरचीचे 2 भाग हे तयार करून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण मिरची यासाठी वापरणार आहोत त्या मिरचीला स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर एखाद्या कुठल्याही कॉटनच्या कपड्याने तिला अगदी कोरडी अशी करून मगच वापरा. त्यामुळे आपली जी रेसिपी अगदी टिकायला भरपूर दिवस टिकेल आणि तिला अजिबात बुरशी येणार नाही. तर मी संपूर्ण मिरच्या ह्या कट करून घेतल्या आहे. त्यानंतर आपण कट केल्यानंतर लगेच आता 150 ग्रॅम मिरचीसाठी इथे मी मोठ्या आकाराचा एक निंबूचा वापर करत आहे. निंबू हा आपण आवडीनुसार गरजेनुसार कमी जास्ती घातला तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला निंबू आंबट पदार्थ जास्ती आवडत असेल तर जास्ती देखील आपण घातला निंबू तरी काही हरकत नाही. तर कट करून घेतला मी निंबू आणि त्यानंतर त्याच्यातल्या संपूर्ण बिया आपल्याला काढून घ्यायचे. जर आपली बी ह्या मिरच्या बनवताना जाईल तर त्या मिरचीची चव ही बिघडते, म्हणजे थोडीशी कडवट चव येऊन जाते आपल्या त्या पदार्थाला. म्हणून संपूर्ण बिया ह्या व्यवस्थित काढून घ्या. बिया ह्या काढून झाल्यानंतर लगेच एका फोडीचे आपल्याला पुन्हा आणखी 4 भाग तयार करून घ्यायचे. आवडीनुसार यापेक्षा देखील आपण कमी म्हणजे अगदी बारीक चिरून घेतला तरी काही हरकत नाही किंवा यापेक्षा मोठे देखील आपण याचे तुकडे ठेवले तरी काही हरकत नाही. एकाचे 4 किंवा 3 भाग करून घेतले किंवा मस्त स्लाइस करून घेतल्या तरी काही हरकत नाही. तर मी अशा पद्धतीने एकाचे 8 भाग ह्या निंबूचे करून घेत आहे. तर आपले आता निंबू कट करून झाला आहे. लगेच याला फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती आपण कढई गरम करून घेतली. आता आपण ह्या पदार्थाला बनवताना स्टीलचा वापर करणार आहोत, कुठल्याही प्रकारच्या धातूचा वापर करून घेऊ नका. इथे निंबूचा अगदी जास्ती प्रमाणात आपण वापर करतोय, त्यामुळे काय होईल, दुसरे धातू असतात ते निंबू घातल्यामुळे काळपट पडतात किंवा आपण ते खराब देखील आपला तो पदार्थ होतो किंवा जो काही आपलं भांडं असतं ते देखील खराब होतं. म्हणून स्टीलचा वापर करा, त्यामुळे आपला पदार्थ हा व्यवस्थित तयार होईल. तर मी कढई गरम करून घेतली, त्यामध्ये आपण 1.5 चमचे तेल गरम करून घेतले. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. तेल हे छान कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचेभर जिरे हे छान फुलून घेतले. जिरं पूर्णपणे ऑप्शनल आहे, ही पारंपरिक पद्धतीची रेसिपी आहे. त्यामध्ये काही वेळेस काही जण जिरं वापरतात, काही जण नाही वापरत, म्हणून आपल्या आवडीनुसार गरजेनुसार आपण घातलं नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर जिरे अगदी छान फुलल्यानंतर मी लगेचच त्याच्यामध्ये आपण कट करून घेतलेली मिरची घातली. मिरची ही घातल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपण चवीनुसार मीठ आपण टाकून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे लय मिरचींना पाणी सुटेल, म्हणून आपल्याला इथे अजिबात पाणी वापरून घेण्याची गरज नाही. बऱ्याच वेळेस काय काय होतं, मिरचींना पाणी सुटत नाही, जास्ती दिवस झाल्या म्हणजे मिरची आणून जास्ती दिवस झालेले असतात तर त्याच्यातलं जे काही पाण्याचं प्रमाण असतं ते कमी होऊन गेलेलं असतं आणि त्यामुळे आपली मिरची अगदी सुकी अशी ती तयार होते. तर त्यावेळेस पाण्याचा सबका मारला जातो, पण आज आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर मी मंद आचेवरती मिरची 2 मिनिटभर छान शिजवून घेतली. बघाल तुम्ही मिरची छान अशी आपली मऊ पडली आहे. जर तुमची अगदी जुनी म्हणजे अगदी जास्ती दिवसाची मिरची असेल तर थोडं पाणी घातलं तरी काही हरकत नाही किंवा निंबूचा रस घालून आपण जास्ती वापर केला तरी काही हरकत नाही, म्हणजे त्यामुळे आपली मिरची ही लवकर मऊ पडेल. तर मिरची मी व्यवस्थित परतून घेतली. मिरची छान परतल्यानंतर लय संपूर्ण आपण निंबू घातला आहे, त्यापैकी एक फोडीतला मी रस हा टाकून घेतले, ती फोड देखील आपण त्यामध्ये टाकून तिला देखील यामध्ये मिक्स करून घेतली. मिक्स करून झाल्यानंतर छान याला कलर येण्यासाठी यामध्ये फक्त आपण थोडीशी हळद घालणार आहोत. यापेक्षा आपल्याला जास्तीचे कुठलेही पदार्थ सॉरी कुठलेही इन्ग्रेडियंट्स घालण्याची गरज नाही, कुठलाही जास्तीचा मसाला आपण यामध्ये वापरणार आहोत. फक्त जिरे, मिरची आणि निंबू, चवीनुसार मीठ, हळद आपण एवढाच वापर केला आहे. अगदी छान ही पारंपरिक पद्धतीची आपली रेसिपी तयार होते. त्यानंतर मी तिला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि लगेचच 1 मिनिटभर पुन्हा आणखी शिजवून घेतले आपण. 1 मिनिटानंतर पुन्हा आणखी झाकण हे काढून घेतलं आहे. त्यानंतर तुम्ही बघाल अगदी जो निंबू असतो तो देखील मऊ पडला आहे आणि बघाल तुम्ही अगदी छान अशी आपली चटपटीत चविष्ट अशी रेसिपी ही तयार झाली. ताटाला लावण्यासाठी अगदी छान. जर तुम्ही लोणचं खात नसाल तर लोणच्याच्या जागेवरती आपण ह्या मिरचीच्या हा पदार्थ जर बनवला तर अगदी छान अशी आपली पोटभरीचं जेवण हे होईल. अगदी छान तयार आहे आपली.